सांगलीकर आपत्तीग्रस्त कराने त्रस्त. महापूर, कोरोना काळानंतर अर्थकारण विस्कळीत. सततचा महापूर, कोरोनाच्या महामारीचा काळ यामुळे सांगलीकर जनतेचे, व्यापाऱ्यांचे, उद्योजकांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. शासनाच्या तुटपुंज्या आर्थिक मदतीची औपचारिकता पार पडल्यानंतर नागरिक, व्यापारी, उद्योजक स्वबळावर पुन्हा उभे राहायचा प्रयत्न करीत असताना वाढीव करांनी त्यांचा छळ मांडला आहे. महापालिकेला सोयी सुविधा पुरवण्यासाठी कररूपी पैशांची गरज असते, हे कोणीही नाकारणार नाही. मात्र वाजवी कर आकारण्याची अपेक्षा असताना सातत्यानं अवाजवी करांचा बोजा नागरिकांवर टाकला जातो. नागरिकांवर संकट आले तर कधीही त्यांना कर सवलत दिली जात नाही. आर्थिक मदतीचा हात तर लांबची गोष्ट झाली. कराच्या रूपातून गोळा होणाऱ्या बहुतांश पैशातून भ्रष्टाचार बोकाळला जातो. जनतेच्या पैशांची ही लूट महापालिकेच्या स्थापनेपासून सुरू आहे आणि त्यावर ना महापालिका प्रशासन काही बोलत ना करांचा आग्रह करणारे राज्य शासन. Bureau report, SBN Marathi, Sangli.